Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यात झाले बिबट्याचे दर्शन, नागरिक भयभीत, वनविभागाला सतर्कतेची मागणी. दारव्हा तालुक्यातील पाडोदी ते तडेगाव रस्त्यावर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता वाघाचे दर्शन झाले. अचानक समोर बिबट्या दिसल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. प्रत्यक्ष पाहिलेल्या ग्रामस्थांच्या मते बिबट्या काही वेळ रस्त्यावर फिरल्यानंतर थेट तडेगावच्या जंगलात निघून गेला. सदर घटनेची माहिती नागरिकांनी तात्काळ दारव्हा वन विभागाला दिली. अलीकडच्या काळात बिबट्या अलीकडच्या काही दिवसात दारव्हा तालुक्यात विविध भागांमध्ये बिबट्या फिरत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर दारव्हा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश नवरंगे यांनी मुख्य वनरक्षक यवतमाळ तसेच उपवनरक्षक दारव्हा यांनी तातडीने लक्ष घालून ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांमध्ये बिबट्याच्या दर्शनामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील काळात वनविभागाने गस्त वाढवून नागरिकांना सुरक्षिततेची हमी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.